सांगे गावामध्ये श्री विठ्ठल रखुमाई प्राणप्रतिष्ठा वर्धापन दिन सोहळा व श्री सत्यनारायण महापूजा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाली. कल्याण तालुका वारकरी संप्रदाय मंडळ खजिनदार दशरथ मोगरे यांच्या घरी या मंदिर वर्धापन दिन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सत्यनारायण महापूजा मोठ्या उत्साहामध्ये पार पडली. यावेळी पंचक्रोशीतील नागरिक, वारकरी भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्यासोबतच भजन, प्रवचन, हरिपाठ, कीर्तन असे विविध धार्मिक धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये पार पडले.
होणारा हा महोत्सव आमचे आदरणीय हरिभक्तीपरायण दशरथजी मोगरे, त्याचप्रमाणे त्यांचा संपूर्ण परिवार, जवळजवळ हा उत्सव मला वाटतं बाबा असताना वैकुंठवासी शंकर बाबा महाराज यांच्या इच्छेनुसार आणि या ठिकाणी मूर्तींची प्राणप्रतिष्ठा आणि त्यानिमित्ताने सत्यनारायणाची पूजा आणि कीर्तनाच्या माध्यमातून हरिपाठ, भजन आणि इत्यादी सर्व आपले पारमार्थिक कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी केलं जातं. आणि जवळजवळ कल्याण तालुका आणि भिवंडी तालुका या परिसरातून आणि खूप निमंत्रण त्यांचं असतं आणि प्रेमाने सर सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहतात. तेव्हा जवळजवळ आता चौदा वर्षे कशी होऊन गेली हे कळालंसुद्धा नाही. तेव्हा खूप प्रयत्नाने आणि हा कार्यक्रम ते त्याचं नियोजन करीत असतात आणि चांगल्या प्रकारे तो कार्यक्रम व्हावा अशी त्यांची इच्छा असते. आणि आता महाराजांनी सांगितलं कीर्तनामधून का त्यांनी भरपूर आपल्या घरादाराला संपूर्ण म्हणजे वारकरी बनवलं, जे कीर्तनकारांना जमत नाही ते काम त्यांनी केलं असा म्हणजे तेव्हा द्यावे तेवढे धन्यवाद त्यांना थोडे आहेत. असाच कार्यक्रम आणि सातत्याने हा आपण असेपर्यंत चालू ठेवावा आणि तो राहणारच, कारण त्यांनी परंपरा तयार करून ठेवलेले मुलं आहेत, नातू आहेत आणि निश्चितच करतील आणि सगळ्या मंडळीचा त्यांना आशीर्वाद आहे. तेव्हा या ठिकाणी मी पुनश्च त्यांचे आभार मानतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो.
कृष्ण मौजे सांगे या आणि गावी आणि आमच्या सगळ्यांच्या परिचित असणारे आणि आमचे गुरुबंधू हरिभक्तपरायण दशरथ महाराज मोगरे आणि यांच्याकडे भगवान परमात्म्याचं अधिष्ठान आणि गुरुवर्य श्री शंकर महाराज शाडकर असताना आणि जे झालं गेलं त्यावेळेपासनं आणि त्या भगवान परमात्म्याच्या वर्धापन दिनानिमित्तानं श्री सत्यनारायणाची महापूजा आणि ते आयोजित करतायत. आणि हा कार्यक्रम कल्याण तालुका, त्याचबरोबर भिवंडी तालुका आणि त्याचबरोबर इतर जे काही तालुके आहेत, शहापूर असेल, मुरबाड असेल, या सर्व तालुक्यातून आणि त्यांच्या प्रेमाखातर मंडळी या कार्यक्रमाकरता उपस्थित राहते आणि भव्य दिव्य असं कार्यक्रम आणि ते साजरा करतायत. आणि त्याच्या पाठीमागे त्यांची श्री गुरुनिष्ठा आहे.
आणि त्या श्री गुरुनिष्ठेनुसार आणि सगळ्यांवर त्यांचं नितांत असं प्रेम असल्याकारणानं सगळी मंडळी आणि या कार्यक्रमाकरता आणि त्यांच्याकडे आवर्जून मग कीर्तनकार असतील, प्रवचनकार असतील, वादक असतील, गायक असतील, काही श्रोतृवर्ग असेल, सगळ्यांचं नितांत प्रेम आणि या मोगरे परिवार असल्या परिवारावर असल्याकारणानं सगळी मंडळी अगदी भरघोस प्रमाणाने आणि या ठिकाणी उपस्थित होऊन आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवत आहेत. आणि त्याबद्दल या मोगरे परिवाराचं मानावं तेवढं आणि आभार आणि कमी पडतील. आणि त्याचबरोबर हे कार्यक्रम आणि त्यांच्याकडं उत्तरोत्तर आणि चालू राहो हीच आणि प्रभूचरणी प्रार्थना करून आणि मी माझे दोन शब्द आणि संपवतो. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
आता आपण फोनवर किती खरं बोलतोय त्याचा हिशोब ठेवला पाहिजे. खरं आणि खोटं कुठलं पान जास्त होते बघितलं पाहिजे. म्हणून आणि सदासदी ज्ञानेश्वरी ग्रंथ समजत नाही, पण भाव जर तुमच्या जीवनात तयार झाला आणि त्यांनी असं विचारलं, महाराष्ट्रामध्ये प्राध्यापक होते आणि त्यांचे जेवढे शिष्य आहेत, मुली आणि मुलं होती ना, सगळे ते जसे ब्रह्मचारी तसे सगळे ते शिष्य सुद्धा ब्रह्मचारी. एवढा अधिकार संपन्न. त्यांनी ते विचारल्यानंतर तो सुद्धा तत्ववेत्ता आहे आणि मामासाहेब दांडेकर सुद्धा त्यांनी सांगितलं, महाराष्ट्र कोणत्याही गोष्टीसाठी भाव बघितला. दृष्टांत तुम्हाला सांगतो, कातकरी समाजाचा कीर्तनकार आहे, बरोबर, एक सात आठ वर्षापूर्वी आपल्याकडे येऊन गेला की कातकरी समाजाचा आहे. मग म्हणून एवढं तुमचं पाठांतर नाही, मी बघतो मी ज्या दिवशी भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी कृपा हा प्रश्न अर्जुनेसी तेचे ज्ञानेश्वरी वाचे वदता साचे भई कविकळाचे नाही तया एका जनार्दनी संस्थे शेवटची चारणा माझा पाहिजे. परत तुम्हाला बोलवलं.
नाही. <laughs> म्हणजे इकडे अपेक्षा संपली पाहिजे. तुकाराम महाराजांचे अभंग पाठ करत असताना प्रपंच ओसर अशी त्यांची भावना असते. ज्ञानोबारायांच्या जीवनातलं बघितलं की ज्यांना आयुष्यामध्ये सातत्याने त्रास झाला त्यांनी त्यांचा स्वतःचा नाही जगाची व्याख्या मांडली. ठेवला पाहिजे. असं दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी मला ही सेवा दिली. वासने असणारे पंढरीनाथ महाराज आहेत, ज्ञानोबाजी महाराज आहेत, दादांचे कीर्तनामध्ये असते की कीर्तनाचा एक अभाव वेगळाच असतो. काहीच मदत ते करतात आपल्याला. आपण आपलं वाक्य संपलं का आपण ठलावी ठलावी म्हणतो बरं का, काही ना आलं ना की मग ठलावी ठलावी बोलतात, असे बोलणारच ना. पण आता ठलावी ठलावी दोन दोन तास लोक प्रवचन करत त्यावेळेस का ठलावी ठलावी म्हणतो का आपण, पण टीका करणारे असे पॉइंट शोधतात. असं दशरथजी महाराज मोरे त्यांनी बघा मला वाटतं चौदा वर्षाची चांगली सुरुवात दिसते. माणस कुठले नियम सांगून चालणार नाही, नाही का? फक्त विना वाजवत जा का
श्री विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज.
केल्याशिवाय जेवायचं नाही का? ते का बरं
श्री विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली
हा
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
हो का? करायला लागेल.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.
मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या सर्व सज्जनांना विनम्र भावाने अभिवादन करू. आज या ठिकाणी हरिभक्तीपरायण आदरणीय आपल्या सर्वांचे सुपरिचित दशरथजी मोगरे आणि त्यांचं दोन मिनिटं दोन मिनिटं
जरा दोन मिनिटं खाली बसा, दोन मिनिटं फक्त महाराजांचा सत्कार होईपर्यंत बसा.
त्यांचं संपूर्ण.
नाही नाही. आता इथं बच्चा वगैरे फिक्स शंभर वाले दुसरं टेन्शन घ्यायचं आम्हाला ना टेन्शन झाडू खात्यात. हा, आता विटीला पाठवले मला माझा.
विनामूल्य असेल तर बोलतो आम्ही.
हा हा बोलतो. ओके.
सांगेगावी आणि सालाबाद प्रमाणे संपन्न.